हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मालवणी. तर आज आपण जातलो जत्रेक, जत्रा ओरसची रवळनाथाची. तर तुम्ही विचार करत असाल बऱ्याच दिवसापासून याचे व्हिडिओ येले ना आणि आज अचानक अमावस्या पौर्णिमेचा व्हिडिओ टाकूक चालू केलाय. तर तसं नाही मित्रांनो, मध्ये काही प्रॉब्लेममुळे माका व्हिडिओ टाकूक नाही भेटले. गणपतीपासून माहिती आहे माका व्हिडिओ नाही इले माझे, पण ह्याच्या पुढे कदाचित माझे व्हिडिओ येतील, कारण ता पण तुमच्यावरतीच डिपेंड आहे. तुम्ही जेवढो प्रतिसाद माका देताला तेवढंच मी व्हिडिओ अजून जास्त अपलोड करतलोय, त्याच्यामुळे तुमचो प्रतिसाद असू दे आणि ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओत एक व्यक्ती माका परत आज जॉईन करतली हा, ती म्हणजे माझो मित्र, मित्र मित्रापेक्षा जास्त तो भावच हा माझो. तर तो माका एक जॉईन करतलो, त्यांना पण नवीन यूट्यूब चॅनल खोलले ना, त्याका पण तुम्ही सपोर्ट करा. मी त्याची चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याका पण सबस्क्राईब करून ठेवा आणि माझे पण सबस्क्रायबर असाच तुम्ही आणि अजून वाढवा, म्हणजे तुम्ही शेअर करा इतर लोकांका, कमेंट करा, लाईक करा, त्याच्यावरती माकाच चांगला वाटतला की तुमका माझे व्हिडिओ आवडतात. तर चला इंट्रो करून घेऊयात, चला.
तर मित्रांनो, माका आता भेटले माझे सबस्क्रायबर, चांगले सबस्क्रायबर, म्हणजे आता नुकते सबस्क्राईब केलेले मित्र भेटले माका.
फ्रेश फ्रेश
फ्रेश, एकदम एकदम फ्रेश. तो ह्याचा तुझं नाव काय होता? हा, अभिषेक तावडे.
अभिषेक तावडे.
तर मित्रांनो, ह्याची ना ह्या सिंधुदुर्गात झेड एक्स टेनर होती, एकमेव माणूस ह्यो ज्याची झेड एक्स टेनर होती व्हायची.
पाकिट पाकिट झालेला नाही.
आणि ह्याचा नाव खोटं खोटं नाही, खोटं नाही, खोटं नाही, खोटं अजिबात नाही, खरा.
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. विकून पण झाली.
एका विचारा आता, एका विचारा.
करा करा.
हे बदल्या बदल्या, तू सांग खोटा काय खरा?
आणल्याला आणि विकून पण झाली.
अख्ख्या सिंधुदुर्ग,
आमका न सांगता विकून पण झाली. आमका अभिमान होतो एक, आमका अभिमान होतो आमच्या ओरिसी एकमेव झेड एक्स देणार आम्हाला.
अख्ख्या अख्ख्या सिंधुदुर्गात
आमका माहिती पण नाही, आमका विकून पण झाली ती गाडी.
काय सांगितलं
आमका फोटोशूटला पण आमका गाडी हवी होती, त्याका सांगेन सांगान पण झाला, पण आमका फोटोशूटला देवच्या आधी गाडी विकून मोकळो.
का असं तुझं तुझं का माझ्याकडे पण नाही.
हा गाडी काय नाही काय आमच्या
कुठे काय बदल्या, तुला कसा वाटतं नवीन नवीन सबस्क्रायबर गावतात, तर एक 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 ऍड होतात,
चार ते पाच सबस्क्रायबर्स गावले आमका, ऍड झाले आमचे.
नाही तर काय? अरे असोच फायदो करून घेऊचो असता, खंय नाही काही फिरत राहा ना. म्हणजे आता जसं कॅमेरा दिसलो ना की मित्र म्हणतात म्हणजे काहीतरी हा बाबा याच्याकडे, म्हणजे विचारतले काहीतरी बाबा असा.
कोणी कोण आहे?
ह्या जत्रेच्या निमित्ताने मला एम एस सी बँकेचे आमचे सर हे आम्हाला भेटले आहेत. अं, पण मी आता मला मराठी बोलत नाही, पण मी मालवणीच बोलतोय.
मालवणीच बोल, मालवणीच बोल.
हा, अरे हे आमचे सर आहेत, एम एस सी बँकेचे सर आहेत, हे दोन्ही सर आहेत, बँकेचं ऑडिट करायला आले आहेत. हे खूप म्हणजे असं खूप फ्रेंडली वागतात माझ्याशी आणि मला खूप हे करतात, त्याच्यामुळे ही जत्रासाठी ते स्पेशल आलेले आहेत आपल्याकडे. आणि तर आपली जत्रा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असताल, तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत एवढाच. तर भेटाया पुन्हा पुढच्या व्हिडिओत. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर लाईक नक्की करा, तुमका काय वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा, कारण ह्याच्या पुढचे व्हिडिओ नवीन येत राहतील, तर ते तुम्ही बघा नक्कीच. आणि भेटाया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. तुम्ही स्वतःची पण काळजी घ्या आणि इतरांची सुद्धा. Bye bye.